जय शनिदेव महाराज. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा ज्योतिष मित्र. आज तुम्हाला सांगणार आहे एक असा भाकीत जे 27 वर्षांनी एकदाच घडतं. हो, 2025च्या दसऱ्याच्या शुभ काळात अशी एक दुर्मिळ ग्रहस्थिती तयार होणार आहे जी 5 राशींचं भाग्य पूर्णपणे उलटवून टाकणार आहे. शनिदेव जागृत होत आहेत, गुरु आणि सूर्याचं अपूर्व योग जुळतोय आणि त्याबरोबर काही राशींवर येणार आहे समृद्धीचा वर्षाव, तर काहींवर संकटाची सावली. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण यात आपण जाणून घेणार आहोत कोणत्या राशींना लाभ होणार, कोणत्या राशींनी सावध राहायला पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचं, या काळात शनिदेवांना प्रसन्न ठेवण्यासाठी कोणता उपाय करावा. 2025च्या दसऱ्याची खास ग्रहस्थिती. दसरा 2025मध्ये येतोय 2 ऑक्टोबरला. या दिवशी शनी कुंभ राशीत वक्री अवस्थेतून मार्गी होणार आणि गुरु मेष राशीत सूर्याशी युती करणार. ही युती निर्माण करेल राजयोग आणि विपरीत राजयोग, म्हणजे काहींना अचानक प्रगती आणि काहींना अचानक धक्का. शनीचा मार्गी होणं म्हणजे कर्माचे फळ देण्याची वेळ आली आहे. ज्यांनी आयुष्यात परिश्रम केलेत, प्रामाणिकपणे वागलेत, त्यांना शनिदेव देतील बक्षीस आणि ज्यांनी अन्याय, फसवणूक, आळस केला त्यांच्यासाठी सुरू होणार परीक्षेचा काळ. या 5 राशींवर होणार विशेष प्रभाव. मकर कॅप्रिकॉन, शनीचा घरगुती प्रभाव. मकर राशीवाल्यांनो, हा काळ तुमच्यासाठी अतिशय निर्णायक आहे. शनी तुमच्या स्वतःच्या राशीतून मार्गी होणार आहे, त्यामुळे आयुष्यात स्थिरता येईल, जुने अपूर्ण काम पूर्ण होतील. भावनांवर ताबा ठेवा. या काळात वादविवाद, नाती तुटण्याचा धोका आहे. आर्थिक बाबतीत मात्र मोठं यश मिळेल. अडकलेले पैसे परत येतील. जुने प्रॉपर्टी प्रकरणे तुमच्या बाजूने सुटतील. उपाय: प्रत्येक शनिवारी काळ्या तिळाचं दान करा. शनी मंदिरात दीप लावा. ओम शं शनैश्चराय नमः या मंत्राचा जप 108 वेळा करा. 2. कुंभ अक्वॅरियस, जबाबदारी आणि फळ दोन्ही. कुंभ राशीच्या व्यक्तींवर शनिदेवाचा साडेसातीचा अंतिम टप्पा सुरू आहे. हा टप्पा म्हणजे आयुष्यातील अग्निपरीक्षा. परंतु दसऱ्यापासून शनिमार्गी झाल्याने तुम्हाला शांती आणि समाधान मिळेल. कार्यक्षेत्रात अनपेक्षित बदल होतील. ट्रान्सफर, नवीन जॉब किंवा मोठं प्रमोशन मिळू शकतं. पण लक्षात ठेवा, शनी शिस्त आणि संयम मागतो. जर तुम्ही अहंकार दाखवलात तर नुकसान होईल. परिश्रम घेतलात तर यश नक्की आहे. उपाय: प्रत्येक शनिवारी पिंपळ वृक्षाला पाणी द्या. हनुमान चालिसा वाचा आणि काळं वस्त्र धारण करा. 3. मेष एरिस, गुरुचा आशीर्वाद आणि सूर्याचा तेज. दसऱ्याच्या वेळी गुरु आणि सूर्य तुमच्या राशीत एकत्र येत आहेत. हा राजयोग आहे. मोठ्या पदावर जाण्याची, प्रसिद्धी मिळवण्याची संधी. तुमच्या कामाची दखल घेतली जाईल, समाजात नाव होईल. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, गुरु आणि सूर्य दोघेही अहंकार सहन करत नाहीत. म्हणून विनम्र राहा, अन्यथा लाभाऐवजी हानी होऊ शकते. या काळात नवीन गुंतवणूक, व्यवसायाची सुरुवात, शिक्षणात प्रगती सर्व शक्य आहे. उपाय: गुरुवारच्या दिवशी पिवळं वस्त्र परिधान करा. केशराचं तिलक लावा. ओम गुरुवे नमः मंत्राचा जप करा.
4. कन्या वर्गो संघर्षानंतर तेजोमय भविष्य. कन्या राशीच्या व्यक्तींना मागील काही महिने आर्थिक तणावात गेले असतील, पण दसऱ्यापासून नवा मार्ग उघडतोय. शनीची दिशा बदलताच तुमच्या मेहनतीचं फळ मिळणार आहे. अडकलेली नोकरी, कोर्ट केस किंवा कौटुंबिक वाद सुटायला लागतील. नवीन नाती आणि संधी मिळतील. पण आरोग्याचं भान ठेवा, विशेषतः पोट, कंबर आणि गुडघ्यांशी संबंधित समस्या. उपाय: गायत्री मंत्राचा जप करा आणि शनिवारी झाडांना पाणी द्या. काळं आणि पिवळं हे रंग शुभ आहेत. 5. वृश्चिक स्कॉर्पिओ रहस्यातून उगवणारा नवा काळ. वृश्चिक राशीसाठी हा काळ अचानक बदलांचा आहे. दसऱ्याच्या दिवशी शनी आणि सूर्याची दृष्टी तुमच्यावर पडतीये, म्हणजे जुने गुपित उघड होऊ शकतात, नात्यांमध्ये चढउतार येऊ शकतो. पण हा काळ तुमच्यासाठी आत्मजागृतीचा आहे. स्वतःवर काम करा, जुनी भीती सोडा. शनी तुम्हाला मजबूत करेल आणि गुरु तुम्हाला नवा मार्ग दाखवेल. उपाय: प्रत्येक मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन तेलाचा दिवा लावा, रुद्राक्ष धारण करा आणि ओम नमः शिवाय जपा. या राशींनी विशेष काळजी घ्यावी. तुला, कर्क आणि धनु राशीवाल्यांनी या काळात वाद, व्यवहार आणि आरोग्य यावर लक्ष ठेवावं. अविचारी निर्णय घेतले तर हानी होऊ शकते. तुमच्यासाठी दसरा म्हणजे थांबून विचार करण्याचा दिवस. दसऱ्याच्या दिवशी केल्यास लाभ होणारे उपाय. 1. सोनं किंवा पिवळं वस्त्र परिधान करा, यश वाढतं. 2. अप्सरा किंवा दुर्गादेवीची आराधना करा, नकारात्मक शक्ती नष्ट होतात. 3. शमी वृक्षाला नमस्कार करा, शनी प्रसन्नता वाढते. 4. आपल्या शत्रूंचं क्षमा करा, कर्मशुद्धी मिळते. 5. घरात गुढी उभारून दीप प्रज्वलित करा, शुभ कालाचा आरंभ. देवता पूजन व मंत्र. शनिदेव अम शन शनैश्चराय नमः. देवी दुर्गा अम दुम दुर्गाय नमः. श्री हनुमान मायनस अम हनुमते नमः. श्री गुरु मायनस अम गुरुवे नमः. दसऱ्याच्या दिवशी करावयाच्या विशेष गोष्टी. नवीन कामाचा शुभारंभ करा. आपल्या आईवडिलांना प्रणाम करा. काळ्या रंगाचं दान टाळू नका. दारिद्र्य निवारणासाठी एका गरीबाला अन्नदान करा. रात्री 8 नंतर वादविवाद टाळा. मित्रांनो, ग्रह कधीही आपलं भविष्य ठरवत नाहीत, ते फक्त दिशा दाखवतात. आपले कर्म आणि श्रद्धा हेच सर्वात मोठं शस्त्र आहे. शनिदेव शिक्षा करतात, पण ते न्यायप्रिय आहेत. जर आपण सत्य, मेहनत आणि भक्ती यांचा मार्ग धरला तर कोणताही ग्रह आपल्याला रोखू शकत नाही. या दसऱ्याला तुमच्या आयुष्यात नव्या यशाचा, नव्या शक्तीचा आरंभ हो. जय शनिदेव, जय माता दुर्गा. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये तुमची रास लिहा आणि सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दसऱ्यानंतर कोणत्या राशींसाठी सुरू होतोय सुवर्णकाळ. म्हणून घंटा दाबा आणि जोडलेले राहा.